हॅलो, नमस्कार. मी नेहा तुम्हा सर्वांचे अजून एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर हा सकाळचा टायमिंग होता, म्हणजे बांगड्यांचा दिवस होता त्या दिवशीचा, म्हणजे मेहंदीच्या दिवशी. आमच्याकडे बांगड्या भरतात सर्व गावाला नाही का, म्हणजे मानाच्या बांगड्या असतात त्या सर्व गावासाठी भरावं लागतं. तर इथं सर्वांच्या बांगड्या भरणं वगैरे चालू होते, घेणे वगैरे चालू होत्या. तर मी काही जास्त व्हिडिओ शूट केला नाही बांगड्याचा आणि मेहंदीचा, थोडंसंच घेतलं होतं, तेवढंच मी शेअर केले. तर त्यानंतर लगेच नाही का दुसरा दिवस होता हळदीचा. तर छान सकाळीच आवरून घेतलं होतं, फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे झाली होती, नाश्ता वगैरे सर्व करून घेतलं आणि छान आवरून मेकअप वगैरे करून नाही का मग लग्न घरी जायचं होतं. तर हे माझ्या आईचं घर आहे. तर इथून मग आम्ही चाललो होतो आता लग्न घरी, म्हणजे गावातून जावं लागतं ना म्हणून त्यासाठी. तर इथे मी, माझी बहीण मोठी आणि काकाच्या मुली असे आम्ही चाललो होतो सर्वजणी बोलत बोलत. तर म्हटलं व्हिडिओ तरी शूट करावं थोडंसं तरी. आणि हळदीचा सकाळचा दिवस आहे. तर आवरून वगैरे घेतलं आणि मग म्हटलं जावं तिकडे. तर बांगड्या वगैरे तर सर्व कालच भरल्या होत्या. आणि हे आहे आमच्या म्हणजे नवरीचं, म्हणजे माझ्या काकाचं घर, नवरीचं घर. तर छान मंडप वगैरे टाकलेला होता सकाळीच आणि बॅनर वगैरे लावण्याची तयारी वगैरे ज्याचं त्याचं म्हणजे सर्व जे ते ज्याच्या त्याच्या कामामध्ये होते सर्व. तर इथे नाही का बॅनर वगैरे काढलेलं होतं जे आधीचं होतं ते, आणि नंतर मग हे लावलेलं होतं लग्नाचं, जे नवरदेव नवरीचा फोटो वगैरे असं. तर त्यानंतर इथे घरात गप्पा गोष्टी चालू होत्या.
Hello, my name Namdev. ब्लॉगमध्ये येतो का? बरोबर, काय विषय नाही.
काय करायले काय बर?
आम्ही सध्या नावाचं फिटिंग करतोय. हे बघा, हे गोष्टी नाव मंडपाला लावायचंय पुढून समोरून. ते पार्किंगचं पण नाव राहिलंय, ते पण
ते फाडायले कोण पण?
ते हे करायचं इथं महिलांसाठी जागा, इकडे पुरुषांसाठी जागा, पार्किंगसाठी असं वगैरे वगैरे.
सांगायला काय खरं समजू?
ब्लॉगमध्ये येणार आहे मी.
मदत करायची
हा.
काय करायला लागायचं?
काही करा.
तर त्यानंतर आहे ना इथे नवरीला ही रूम दिलेली होती. तिथे सर्व आम्ही बहिणी मिळून बसलेलो होतो. ज्या काल सर्वांनी मेहंद्या वगैरे काढल्या होत्या, पण ज्याच्या कोणाच्या राहिल्या होत्या ना ते सर्व आज काढत होत्या. म्हणजे मला आहेत ना, म्हणजे जसं दहा दहा काक्या आहेत, तर आमची फॅमिली म्हणजे माझी माहेरची फॅमिली खूप मोठी आहे. तर सर्वांची मुलं मुली असे सगळे बसलेलो होतो, गप्पा गोष्टी वगैरे सर्व चालू होतं. आणि ते नवरीचं म्हणजे प्री वेडिंग केलेलं होतं, ते व्हिडिओ दाखवत होतो. तर तिची थोडीशी मज्जा मस्ती चालू होती आमच्या इथे. तर तेच व्हिडिओ दाखवत होती ती प्री वेडिंग. तर ते बघत होतो आम्ही मोबाईलमध्ये, पाठवली होती आत्ता, म्हणजे केली होती आधीच, पण हे केलंही नव्हतं, पाठवलंही नव्हतं. तर आत्ता तिच्या फोनमध्ये आली तर ते दाखवत होते. तर आमचं चालू होतं थोडीशी हसी मजाक वगैरे असं. आणि सर्वजणी बसलेल्या होत्या, तर खूप छान वाटतं असं नाही का, सर्व बहीण भाऊ वगैरे एकत्र आले की. आणि आज तर हळदीचा दिवस होता, तर जे काही राहिलेले पाहुणे वगैरे सर्व आज येणार होते. आणि आमच्याकडं कसं असतं माहिती का, नवरदेवसुद्धा म्हणजे हळदीच्याच दिवशी येतो. तर आणि हळदीच्याच दिवशी येतो म्हणजे बाकी कसं लग्नाच्या दिवशी वरात वगैरे येते ना, तर ते तसं नसतं. आमच्याकडे डायरेक्ट नवरदेव हळदीच्या दिवशी येतो. आणि मग त्याला एक म्हणजे जाणोसा म्हणून म्हणजे आपली एक रूम दिली जाते, तर त्या राहण्या वगैरेसाठी हे. तर ते इथं सर्व म्हणजे ते सुद्धा आलेले होते पाहुणे वगैरे. तर छान औक्षण वगैरे करून नवरदेवाचं त्यांनासुद्धा म्हणजे हे केलं, स्वागत वगैरे करून घरात घेतलं. आणि मग ते सुद्धा झालं. तर मी ते काही एवढं शूट करत बसले नाही, कारण की म्हटलं व्हिडिओसुद्धा खूप मोठा होतो आणि सगळे ज्याच्या त्याच्या गोंधळामध्ये होते. मग व्हिडिओ काही एवढा शूट केलेच नाही मी. लग्नाचा तर काहीच केला नाही, हळदीचा तरी थोडाफार आहे. तर म्हटलं तेवढाच आता शेअर तरी करावं. आणि लग्न झालं 18 तारखेचं, त्यानंतर मी लगेच इकडं आली होती पुण्याला. 18 तारखेचं लग्न झालं, 19 तारखेला मी सासरी गेली, म्हणजे 18 तारखेलाच रात्री गेली आणि मग 19, 20 2 दिवस सासरी राहिली आणि लगेच तिसऱ्या दिवशी आम्ही इकडं आलो पुण्याला वापस. तर इकडेसुद्धा आल्यावर नाही का 2 दिवस म्हणजे कामातच गेले, कारण की भांडी वगैरे सर्व घासून सर्व व्यवस्थित क्लीन करण्यात, घराची साफसफाई वगैरे तुम्हाला तर माहितीच आहे, एक दिवस जरी झाडू नाही मारला तरी खूप घर घाण होतं. त्यासाठी मग सर्व साफ वगैरे करण्यासाठी याच्यातच 2 दिवस गेले. तर हा व्हिडिओ मी आज एडिटिंग करत आहे आणि तुमच्यापर्यंत आता कधी येईल काय माहीत. तर इथे छान असा आमच्या गप्पा वगैरे चालू होत्या. त्यानंतर मग लगेच घरी आली मी, सर्व म्हणजे तिकडचं थोडंसं हे केलं आणि नंतर घरी आले, बसलो होतो बाहेर आईच्या घरी, म्हणजे थोडंसंच अंतरावर आहे, जास्त काही लांब नाही.
क्या चाहिए तुझे?
म्हणजे ते गावाच्या थोडंसं बाहेर येतं आणि आमचं म्हणजे आईचं जे घर आहे राहतं ते थोडंसं आतमध्ये येतं.
हाँ बोल, इसमें बोल, बोलना बोलना, सीधा सीधा बोल.
आणि जे म्हणजे आता बांधकाम चालू आहे आईच्या घराचं, म्हणजे नवीन घराचं, तर ते बाहेर म्हणजे तिकडेच आहे नवरीच्या घराच्या तिकडे.
ए क्यों नहीं दे रहा रे उसको अच्छा वाला वॉच? रुद्रा,
आणि हे इकडं आहे सध्या थोडंसं आत आहे गावात.
ए ज्ञानू,
तर गावातल्या घरी आलो होतो आणि ते छान बसलो होतो.
गंदा वाला द्यायला ना.
मग आजी, मी आणि बहीण वगैरे अशाच गप्पा चालल्या होत्या. तर बसलो थोडा वेळ आणि चहा वगैरे घेतला आणि मग लगेच संध्याकाळी परत आवरून जायचं होतं हळदीसाठी, हळदीच्या कार्यक्रमासाठी.
<laughs>
तर साडी वगैरे तर नंतर चेंज करायची होती. आणि आमच्याकडं म्हणजे का हळदीची पद्धतसुद्धा खूप वेगवेगळी आहे, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे पुढे.
काय
तर व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू करा.
गरम हो रहा है ना?
आणि ते रुद्राचं चालू होतं, मला हे पाहिजे ते पाहिजे असं, तर त्यालासुद्धा बोलत होती. आणि इथे आजीसुद्धा चाललं होतं मुलांसोबत, सांगत होती पानाची पुंगळी वगैरे काय असं करायचं, तर ते बनवून देत होती बहिणीच्या लहान मुलाला.
ए देगा कंगवा एकदा विचारते मी. ए म्हणजे काळ्या पिळ्या दे दोन.
आणि तेच मी व्हिडिओ काढत होते, तर म्हणत होती काही पण नको काढू असं. तर इथे ना रुद्रालासुद्धा बनवून द्यायचं होतं, तर त्याला सांगत होतो मी इथं पान आहे झाडाचं ते घेऊन ये. तर त्यांनी असं फाटलेलं पान आणलं होतं.
तर इथे छान असं गप्पा वगैरे चालू होत्या आमच्या आणि रुद्रालासुद्धा छान वाटत होतं गावाकडे. तर त्यानंतर ना हा संध्याकाळचा टायमिंग होता, म्हणजे 4-4:30 वाजले असतील. तर इथे ना गावाकडं म्हणजे शेदुरी वगैरे सोडतात जी हळदीच्या दिवशी जी असती. तर शेदुरी वगैरे ज्यांनी कोणी म्हणजे जे आहेर वगैरे असतं ना ते आणले असतं, ते शेदुऱ्या वगैरे असतात, तर ते सोडायला लागते अशी हळदीच्या दिवशी. म्हणजे हे हिरव्या साडी म्हणजे हिरव्या कलरची साडी आहे ना, डोक्यावर पदर वगैरे घेतलेला, ते आहे माझी काकू, म्हणजे त्यांच्या मुलीचं लग्न असं. तर सर्व इथं फॅमिली आहे, पण आता एक एक कसं सांगणार असं. तर माझी माहेरची फॅमिली जसं की मी म्हटलं खूप मोठी आहे, तर त्यासाठी खूप मोठी फॅमिली आहे माझी माहेरची. तर इथे ना तर सर्व शिदोरी वगैरे, लाडू, करंजी वगैरे जे काही आपलं असतं, म्हणजे ज्याच्या ज्याच्या परीने ते ते घेऊन येतं आणि मग ते हळदी कुंकू लावून सर्व बायांना वाटायचं. सो इथे सर्व चालू होतं आणि मी त्या आईला क्लचर देत होते आणि खूप गरम होत होतं, रबर लावून नाही का क्लचर देऊन टाकला आईजवळ. म्हटलं परत इथं पडला की इथलं इथंच राहून जाईल गोंधळात, त्यासाठी. तर इथे छान अशी शिदोरी वगैरे सोडली आणि त्यानंतर मग लगेच संध्याकाळची तयारी हळदीची. तर हळद तर नाही, आधी तर आमच्याकडे केकसा लावतात, जो पाण्यामध्ये असा थोडासा मिक्स करून, केकसा म्हणजे ते हळदीचाच प्रकार असतो, पण त्याला केकसा म्हणतात. आता मला पण एवढं काही माहिती नाही आहे. तर ते थोडं थोडं लावायचं आणि मग नंतर नवरदेव नवरीला आंघोळ वगैरे घालायची आणि त्यानंतर मग हळदीचा कार्यक्रम केला जातो. तर इथे छान असं त्यांचं चालू होतं फोटो वगैरे आणि इथे लगेच मग आंघोळीची तयारी केली आणि ते दिवे वगैरे लावून छान नाही का बाहेर आंघोळ घातली जाते आमच्याकडे अशा पद्धतीने. तर दिवे वगैरे रात्रीचा टाईम असला तर दिवे वगैरे लावतात, कणकेचे दिवे वगैरे करायचे आणि छान असे चौरंगाच्या बाजूने लावायचे आणि जे मडके आहेत त्यामध्ये केकस्याचं पाणी टाकतात आणि ते सुद्धा मग नंतर अर्धी आंघोळ झाली की ते टोपल्यात एकदाणी वगैरे टाकून असं करतात, जे की मी पुढं शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत. आणि ते छान नवरदेव नवरीला सोबतच असं आंघोळ वगैरे घालायची आणि छान वाटतं असं गावाकडे लग्न वगैरे असलं की गावाकडच्या पद्धतीने. म्हणजे इथून अजून तरी मला वाटत नाही म्हणजे असं कोणी बघितलं असेल. आमच्या इकडं अशी पद्धत असते गावाकडचे सारखी म्हणजे लग्नाची. तर इथे मी म्हणजे बहिणीकडे मोबाईल दिला होता, तर मागं पुढे थोडंसं असा व्हिडिओ झालेला आहे, तर समजून घ्या आता, कारण की खूप दिवस झाले माझ्या फोनमध्ये काय झालं चार्जिंग नव्हती, तर भावाच्या फोनमध्ये काही काही बाबांच्या असे सर्वांच्या मोबाईलमध्ये थोडा थोडा व्हिडिओ काढून ते जसे येतील तसं मग एडिटिंगला हे केलं मी. तर ठीक आहे, मी हे तर केलं, शूट तर केला नव्हता, बहिणीला वगैरे सांगितलं होतं कर म्हणून थोडा थोडा, तर त्यांनीच केला, तर मी तर माझ्याच गोंधळात होते. तरी ते छान असं चालू होतं हे आंघोळीचं वगैरे पाणी वगैरे टाकून फोटो वगैरे काढणं चालू होते. आणि त्यानंतर मग छान अशा सर्वांनी मिळून नवरदेव नवरीला आंघोळ वगैरे घालायची असते. तर सर्वात आधी तर फोटो वगैरे काढून घेतात आणि नंतर मग बाकीचं. तर इथे छान असे सर्व मिळून आंघोळ वगैरे घालतात आणि नवरदेवाकडची करवली वगैरे, नवरीच्या करवल्या वगैरे असं सर्व.
पहिले घालायचे आणि नंतर मग बाकीच्यांनी. तर हे टाकतात बघा असा किक्सा जे मडक्यातला आहे आणि तो जो धागा आहे ना तो नवरदेव नवरीला लागू द्यायचा नसतो आणि त्याचंच काकण करून ते हातामध्ये बांधलं जातं नवरदेव नवरीच्या. तर इथे छान असं टाकलेलं आहे बघू शकता. आणि अशा पद्धतीने असते आमच्या इकडं हळद. तर तुमच्या इकडं कसं असते हे सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा. तर छान असं बघा आंघोळ वगैरे घातलेली आहे नवरदेव नवरीला. आणि त्यानंतर मग बाकीच्यांचे फोटोशूट, जसं की काका काकू आई बाबा सर्व असे सर्वांचे फोटोशूट वगैरे करतात, जे की पाणी टाकताना आंघोळ घालताना असे. आणि त्यानंतर मग हे तर माझी आत्या वगैरे सर्वजण आलेले होते हळदीच्याच दिवशी. तर हे आहेत काका काकू सर्वांच्याच म्हणजे सर्वांनीच काढले, पण मी काही व्हिडिओमध्ये एवढं शूट केलं नाही, कारण की व्हिडिओसुद्धा खूप मोठा होतो आणि टाईमसुद्धा खूप लागतो त्यामुळे. आणि नाही का रुद्रसुद्धा रडत होता, त्यामुळे मी सुद्धा शूट नाही केलं आणि बहिणीला सांगितले होतं, तिने जेवढं केलं तेवढंच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे आहेत नवरीचे आई बाबा म्हणजे माझे काका काकू आणि ते मंदवे, म्हणजे असे भरपूर आहे, 10 जण आहेत ना, तर एकसारखे असे सांगता येणार नाहीत. तर ह्या सर्व काक्या वगैरे आजी असं सर्वजणांनी म्हणजे पाणी टाकायला सांगितले होतं सर्वांना असं फोटो काढण्यासाठी. तर असे 5 तांबे टाकायचे आणि हे करायचं, फोटो काढून घ्यायचे आणि ते 5 तांबे टाकावे लागतात. मग तसेच फोटोसुद्धा काढून घेतले आणि छान असं सर्वांना आंघोळ वगैरे घालून घेतली. तर आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर मग सगळ्यांनी हळदीचे ड्रेस वगैरे साड्या वगैरे नेसल्या म्हणजे घातल्या, कारण की त्यानंतर शूट हे केलं, हळद वगैरे असते तर रात्रीचीच असते आमच्याकडे जास्त करून. पण यावेळी ना थोडा उशीर झाला, कारण की माझी चुलत काकू होती, त्यांचा ॲक्सिडेंट वगैरे झाला होता, तर सगळा गोंधळच होता. तर ते सुद्धा म्हणजे सिरियस वगैरे मॅटर होतं थोडंसं, त्यामुळे मग ते सुद्धा चांगलं वाटत नाही. मग सगळ्यांना म्हणजे 10:30च्या दरम्यान आम्ही हळद वगैरे चालू केली कार्यक्रम, कारण की ते चांगलं वाटत नाही, नाही काय असं म्हणजे भावकीतलंच कोणतरी असलं तर त्यासाठी. तर उशिराच केला होता हळदीचा कार्यक्रम. तर इथे छान असे हळदीची तयारी वगैरे केली, म्हणजे जास्त काही डेकोरेशन वगैरे नाही केलं, साधा सिंपल एक पडदा वगैरे टाकला आणि त्याच्यावरच हळदीचे फोटो वगैरे काढून घेतले आणि हे केलं. तर इथे सर्वांनी ड्रेस वगैरे साड्या वगैरे वेअर केल्या म्हणजे ज्याच्या त्याच्या हळदीच्या. आणि ते चालू होतं आत्यांचं त्याचं हळदीचं खेळणं, तर हळद लावत होते सगळे एकमेकाला, म्हणजे खूप मस्ती चालू होती. मी काही एवढं शूट केलं नाही, तरी जेवढं जमेल तेवढंच केलं, कारण की रुद्र खूप रुद्रसुद्धा खूप चिडचिड करत होता, कारण की त्याला सवय नाही ना त्याच्यासाठी. तर इथं बसले होतो आम्ही. हा व्हिडिओ आहे ना थोडा मागं पुढं झाला आहे, तर सुरुवातीचा हा होता. तर तिथं हळद खेळतानाचा आला आहे, तर थोडं वेळ समजून घ्या. तर ही माझी आजी आहे, तसं मला 5 आजी आणि साईडलाच आत्या आहेत दोन्ही, आणि दोनच आत्या आहेत मला आणि ही माझी आई. तर सर्व असे बसले होते, पाठीमागं काकाची मुलगी आणि इथे सगळं तयारी चालू होती. तोपर्यंत त्यांची नवरदेव नवरीचे फोटो वगैरे काढणं चालू होते. तोपर्यंत आम्ही खाली बसून घेतलं होतं आणि ते हळदीचं चालू होतं की हे करायचं. आणि हे जे धागा आहे ना खाली आंघोळीच्या साईडला लावलेला, तर याचंच आता काकण बांधतात नवरदेव नवरीच्या हातामध्ये. आणि याला थोडंसं पिवळा कलर द्यायचा आणि म्हणजे हळद चोळायची आणि त्याचंच काकण बांधायचं. तर ते सर्व चालू होतं. नंतर मग हळद वगैरे खेळली सर्वांनी आणि फोटो वगैरे काढून झाले सर्वांचे.
फोटो नाही.
तर कसा वाटला छोटासा व्हिडिओ हळदीचा हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी इथे सध्या पुण्यामध्ये आलेली आहे, तर आपले डेली व्हिडिओ येत जातील. आणि सॉरी, खरंच मी लग्नाचा व्हिडिओ शूट नाही केलेला. तर ठीक आहे, चला बाय, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.